नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर बराच टाईम झाला बरं का, लई टाईम झाला, जरा तुम्हाला उशिराच व्हिडिओ येईन. काय भावांनो बहीण, आता तुम्ही तर बघितलंय, तुम्हाला तर व्हिडिओ टाकल्यात. धावपळ सोपी आहे का? सासरवडीला जाणं आणि येणं सुखाचं आहे का? हं? त्याच्यात दोनदा पावसाने मध्येच गाठलं मला, त्याच्यामुळं मला थांबावं लागलं. आता येताना तुम्हाला झाडं दाखवायची होती बरं का. दोन पेरूची झाडं आणली, चक्कूचं एक आणलं, कढीपत्ता आणला एक, अजून एक डाळिंबाचं झाड आणलं, अशी दोन चार झाडं घेऊन आलो येताना. आता काय होतं माहिती का भावांना बहिणींनो, म्हणजे जाताना तुम्हाला म्हणलं होतं की बाबा मी झाडं त्या ठिकाणी नर्सरीत तुम्हाला दाखवीन, येताना आपल्याला झाडं आणायच्यात, पण जुळलंच नाही. हे पावसाचं वातावरण आभाळ आलेलं आणि मग कसं दाखवणार तुम्हाला झाडं? म्हणून मग गाय गडबडीने झाडं घेतली आणि त्याच्यात रोड काय रोड एवढं बरोबर नाहीत ना, त्याच्यामुळं आपलं दमादमाने दमादमाने मग येता येता परत तालुक्यातून भाजीपाला घेऊन आलो. आता गाडीवर बोज्या झाडं परत भाजीपाला, मग जरा आता स्कूटी कसं आहे मध्ये आहे, मध्ये ठेवायला जागा आहे, त्याच्यामुळं नाही अडचण आली एवढी जागेला. पण येता करता ह्यो टाईम झालाच ना. पण बरं झालं भावांनो बहिणींनो, कसं आहे दिवाळी आपल्याला म्हणजे देता बी आली पाहुण्यांना. पाहुणे म्हणजे मेवना, बारका मेवना, मोठा मेवना, योगिता, परत आपला दुसरा मेवना एक त्यांच्या घरी. म्हणजे कसं असतं भावांनो बहिणींनो, आता एकतर तुम्हाला माहिती आहे जाणं होत नाही सासरवडीला, आणि म्हणजे कुठं मध्ये जत्रा कुठं सण ह्या टायमिंगलाच तिथं म्हणजे जाता येतं. पण चला कसं आहे भावा बहिणींनी आपल्याला कमेंट केल्या चांगल्या, दाजी म्हणजे असंच तुम्ही म्हणजे बुवा नाती जपा, तर त्या पद्धतीने दाजींचं नाती जपलेलीच आहेत. असं काय नाही, असं काय म्हणजे सासरवाडी डायरेक्ट काय दाजीने तोडून नाही टाकली. आता जाऊ द्या, कसं आहे भावांनो बहिणींनो, जास्त काय दाजी म्हणजे बोलत नाही. आता जेवण करायचं आहे मला, आल्यानंतर जरा म्हणलं बसावा, हातपाय तोंड फ्रेश झालो जरा, आणि बाहेर इथंच बसलो निवांत, आणि मग जेवण करू. आता मस्त मला हाका मारतात जेवायला या जेवायला या. आता तिथं तर जेवण करून आलो होतो मी, त्याच्यावर काय मग आता भूक काय थोडी लगेच लागणार आहे का? नाही, ते पोटभर जेवलं होतं, फुल जेवलं होतं, आणि जेवण बी मस्तपैकी बनवलं होतं त्या ठिकाणी. आणि आपल्याला काय जास्त म्हणजे तिखट जास्त आवडतं ना, त्याच्यामुळं जेवण केल्यामुळं अजून बी मला काही भूक नाही लागली. त्याच्यामुळंच मी म्हणलं थांबा जरा कडेवर बसतो आणि मग जेवण करतो. आता मला वाटतं सगळी तुमची पूनमताई पोरी सगळ्या जेवल्यात, आता मीच राहिलो आहे मागं. पण चला म्हणलं आलो आहे घरी तर म्हणलं व्हिडिओ बनवून तर टाकलाच पाहिजे ना. आता उद्या कसं आहे दाजीला जायचं कामाला आणि मग परत एकदा कामाला सुरुवात झाली ना की व्हिडिओ काय आपल्याला टाकायला जमणार नाही. पण आता कसं आहे भावानं बहिणीनं निश्चय केला आहे दाजीने की आपलं रोजची रोज एक का होईना पण आपला व्हिडिओ टाकणारच. आता कामात तिथं कसं आहे जमत नाही भावानं बहिणीनं, पण प्रयत्न दाजी करणार. दाजीला जरा समजून घ्या. बरं असू द्या, म्हणजे जेवायला जायचं आहे पण तरी बी मी गडीभर बसलो इथं. चला म्हणलं बाबा बहिणीला एक व्हिडिओ टाकलाच पाहिजे, आहे का नाही. तर बाहेर जरा आता पावसाळा तर संपलाच, हिवाळ्याचा दिवस चालू झालेले आहेत. बाहेर असं बसलं की गार लागतंय, थंड वातावरण. आणि त्याच्यात काय होतं, झाडांना आपण रोजची रोज पाणी देतोय ना, आणि मग ते जास्त थंडावा जास्त इथं राहतोय. तरी बी काल पाणी दिलेलं आहे, अजून काही पाणी नाही दिलेलं. आता बघू उद्या सकाळ पाणी देऊ झाडांना. म्हणजे कसं आहे भावांना बहिणींनो, जेवढी आपण झाडांची काळजी घेऊ तेवढी आपली झाडं म्हणजे चांगली होत्या. आणि तुम्ही तर बघितलंय, तुम्हाला दाखवलंय सगळं आपलं दारातला परिसर इथे बघा किती मोठं पटांगण झालंय आता. आहे का मेहनतीशिवाय फळ नाही भावांना बहिणींनो. जेवढं आपण मेहनत घेऊ जेवढं आता पहिल्यापासून तर बघताय तुम्ही दाजी घरी असला तरी सतत कामात आहे. म्हणजे पहिल्यापासून बघताय का नाही तुम्ही, जेवढं म्हणजे मी घरी राहिलो तरी काय ना काय काय ना काय काय ना काय कधी मी असं बसून नाही राहत. आता बाबा आठ दिवस सुट्टी दाजीला आणि मग आता काय बाबा काय करावं बाबा असं काही झोपून नाही ना दाजी. सगळं जेवढं आपलं काम होतं तेवढं सगळं आवरवलं. आता राहिलेत ही झाडं आणलेली लावायची आणि तेवढं आपलं कनेक्शनचं पाणी घेतलेलं आहे त्याचं ते जरा थोडं लिकेज झालं आहे, ती बी काढावं लागणार. आऊ हे काय आलो जेवायचं आलो, चला जेवाय भावानं बहिणींनो.
जेवायला चला ना.
दरवाजा लावतो, पोरीने हाका मारली, गाड्या लावल्या आतमध्ये दोन्ही बी. म्हणलं जेवण करावं आता. काय आवाज वाढलाय टी व्हीचा, आवाज येतोय मरणाचा.
आता कसं काय उजेड दिसतंय बाबा ना बहिणी? हां, पहिलं कलरच्या लाईट होत्या, दिसत नव्हतं राव, पोर्चमध्ये आल्यावर दिसत नव्हतं. आता बघा बाहेरचा परिसर ही ती एकदम व्यवस्थित दिसतंय का नाही? हां, क्लिअर दिसतंय आता, क्लिअर. लाईटी बसवल्या, पा पांढरे लाईट टूप कलर लाईटी बसवल्या डायरेक्ट. चाललंय बायकोचं जेवण. जेवायला या,
जेवा जेवा जेवा.
जेवाय वाढ वाढलं का इकडं? मग आणलंय बघ मालिका चालू आहे भावानं बहिणी.
तिथं आहे की?
चला जेवाय भावानं बहिणी. ए लका लका लईच पदार्थ बनवलेत लका. हा
मम्मी, दोन मसाले भात करू, वाटाणा आहे तर.
हम्म. वाटण आणलाय बापाने.
नाही
हो, वाटाणा.
मग
वाटाणा आपलं ते थोडा थोडा मटकीचा आणला होता मी. वाटाणा कशाचा तवा बघा दिसतोय का?
नक्कीच.
ये जेवायला काय बेसन पिठाची पोळी, मटकी, त्याच्यात वाटाणा आहे, हरभरा आहे.
जेवा या भाऊ बहिणीनं.
मस्तपैकी जेवायला या. आता वाढू जरा, हाका मारत्यात मला.
बेसन नाही का तुला?
हा नको मला आता हीच झालं जास्त.
बेसन
कोणतं कोणतं खावा म्हणजे बरंच आयटम बनवलेत काय लावा. हा
सकाळचं बेसन
नाही वा,
हम्म. नरडीला आला माझ्या.
मस्त पैकी झाले गाड्या तिखट मस्त पैकी. तोंडाला पाणी सुटलं बघून. बायकोला न्यायला पाहिजे होतं राव बाबांना बहिण सासरवाडीला. काय काय का म्हणून हात जोडलं? इथंच बरं आहे का?
परत नाव घेऊ नका माझं.
बरं
जेव्हा माझ्या मनाला वाटल तेव्हा जाईल, जा वाटलं तर.
मला काय गाडी नाही का काय का चालवा येत नाही?
नाही, तुझं दुखत असतं राव म्हणून सध्या.
काय दुखायला काय जायचं का मला शंभर चारशे पन्नास पाचशे किलोमीटर. शांती शांती शांती. आणि पोटाला पोटभर खाऊन थेंबभर रक्त वाढवायचं बस. काय म्हणायचं भाऊ बहिणींना? रक्त आटवायचं नाही मला, रक्त वाढवायचं या. डॉक्टर गेलं की म्हणतोय रगातच नाही अंगात. हे काय आठवून मी नवऱ्याला आठव, लेकरांना आठव, आजूबाजूला आठव, कोणा कोणाला म्हणून रक्त आठवावं.
आता काय म्हणायचं?
काय नका म्हणू खा. आणि दमून आला आता गाडी चालवून झोका बघ बघू द्या आम्हाला टीव्ही.
बर.
बेसन पोळी आहे कसं रेट ना मला
हा,
जाईल ना. लय भूक लागली होती, सकाळी खाल्ल्या होत्या दोन चपात्या बेसन.
मी तर काहीच खाल्लं नव्हतं.
तिनं तर काय ना, तिनेच ते लाडू काय काय तीच खाती दिवाळीत.
नाही,
मग
ते खाल्ल्यावर भूकच नाही लागत.
सकाळपासून काय नव्हतं, सकाळपासून काय नव्हतं खाल्लं, फक्त आज ते दोन चकल्या खाल्लेल्या सकाळी.
मग तुला उपाशी राहायला कुणी सांगितलं होतं?
भूकच नाही का?
हा मग तसं म्हण ना. मला भूक होती, मी सकाळी दोन चपात्या खाल्ल्या होत्या, मग लय भूक लागली होती मला. मग मी सब्र नाही केला तुमच्या दाजीचा, जेवाय वाढून ठेवलंय, कवा येईन तवा खाईल.
बरं आहे बुवा, मी काय म्हणले का तू जेवू नको म्हणून?
मग का म्हणता तुम्ही, का म्हणला जेवण?
हं? हा पण माझा शब्द आहे का काय?
आणि तुम्ही म्हणला तरी मी बरं राहीन का तशी?
हं?
पाहिला दात नाही राहिला म्हणायचं.
गेलं का राज्य तुमचं? आता आठवणीत जगा.
पहिलं बस म्हणलं की बसायची, उठ म्हणलं की उठायची.
काय म्हणायचं भाऊ बहिणी?
हं?
काय म्हणायचं भाऊ बहिणीनं, बरोबर आहे ना? गेलं का राज्य? आता त्या आठवणीत जगा म्हणलं.
चला बघा ना बहिण, बाय बाय मग.
खातो भाकरी.
हम्म.